नमस्कार मंडळी, आपल्या शेतकरी मित्र या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एवढा, शेतकऱ्यांना जागरूक व्हावे. फवारणी करताना आपण काही चुका करतो, त्या चुका तुम्ही टाळल्या तर तुमचा रिझल्ट 100% वाढणार ही माझी खात्री आहे. तर तुम्ही कोणतेही कीटकनाशक, तणनाशक मार्केटमधून खरेदी करता, तुम्ही त्याची फवारणी करता, मात्र त्याचे परिणाम तुम्हाला हवे तसे मिळत नाहीत. कारण तुम्ही फवारणी करताना जे प्रमाण कंपनीने सांगितले ते योग्य प्रमाणे टाकत नाही. एकतर कमी टाकता नाहीतर जास्त. मी अनेक शेतकऱ्यांचे सोयाबीन तणनाशक मारले की करपले असे व्हिडिओ पाहितले आहेत. याचं कारण काय, तर तुम्ही वापरलेले जास्त प्रमाण. तण मारण्याच्या नादात तुम्ही धनच करपून टाकता आणि काहीचे तर तणच मरत नाही, कारण एका एकरात 3-4 टाक्या टाकता आणि मोकळे होता. यामुळे तुमचेच नुकसान होते. तुम्ही इतका खर्च करता तर व्यवस्थित पद्धतीने फवारणी करा. आणि दुसरे म्हणजे तणनाशक वापरताना त्यामध्ये कीटकनाशक, अळीनाशक याचा वापर करू नका. थोड्या पैशाच्या आणि थोड्या वेळेच्या बचतीमुळे तुम्ही तुमचे वार्षिक उत्पन्न घटवता, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि विशेष म्हणजे फवारणी करण्याआधी फवारणी पंप तुम्ही चांगल्या प्रकारे धुवून घ्या, नाहीतर काय होतं, तणनाशक मारायला गेलेला पंप कापूस फवारायला जातो, झालं कल्याण. आणि दुसरा मुद्दा म्हणजे फवारणी पंप धुवून घेतल्याने कीटकनाशकांचे वेगवेगळे घटक एकत्र येऊन तुमचा रिझल्ट कमी होण्याची दाट शक्यता असते. यामुळे हे देखील तुमचा फायदा होतो. आणि काही शेतकरी फवारणी करताना खूप सारे कीटकनाशके, बुरशीनाशके, टॉनिक एकत्र मिक्स करून ही फवारणी करतात. ही फवारणी करताना तुमचे द्रावण फाटू नये याची दक्षता तुम्हीच घ्या. फवारणी करतेवेळेस थोडी स्वतःचीही काळजी घेणे बंधनकारक आहे. सध्या दवाखान्यामध्ये खूप सारे पेशंट ज्यांना विषबाधा झाली, अंगावर कीटकनाशक सांडले असे शेतकरी येत आहेत. तसेच आपण फवारणी करताना तोटा खातो, पुडी खातो, एखादा महाशय तर दारू पिऊन फवारणी करतो. अशा चुका करू नका, यामुळे एखाद्याच्या जीवावर बेतू शकते. फवारणी करताना कोणत्याच प्रकारचे व्यसन करणे तुम्ही शक्यतो टाळा.
काही कीटकनाशके ही अशी आहेत की ज्यांची फवारणी केली की चेहऱ्याला खाज सुटते. उदाहरणार्थ आलिका, सोलोमन आणि सध्याच्या घडीला सोयाबीनमध्ये याचाच वापर जास्त आहे. याची फवारणी करताना शक्यतो तोंडाला रुमाल बांधून किंवा मास्कचा वापर करावा. शक्यतो वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने फवारावे. ही कीटकनाशके फवारताना फुलबाह्याचे कपडे घालावे. तसेच फवारणी करताना चेहऱ्यावर किंवा शरीराच्या भागावर जर हे पडले तर लवकर साबणाने धुवून काढावे. जर जास्त प्रमाणात अंगाला जलन होत असेल तर लवकरात लवकर डॉक्टरकडे जाऊन त्याचा इलाज करावा. घरगुती उपाय वापरत बसू नका. हे मुद्दे जर तुम्ही पाळले तर तुमचा रिझल्टही वाढेल आणि तुमची सुरक्षितताही होईल. धन्यवाद.